ही वाट उंच अलिप्त आभाळाची, घनदाट मौनाची, निशब्दाची. या वाटेवर माझ्या शब्दांचे थवे उडून गेले, पावले हलकी झाली. अशीच स्त्रीची पावले हलकी होणारी वजाबाकी ही इंदिरा संतांची कविता. कवितेचं नाव आहे वजाबाकी. ही मी इथे, ही मी इथे ते मी कुठे राहिले, ही मी इथे ते मी कुठे राहिले, वाटचालीत राहिले गेले यांचे हिशेब कुणी केले. घनदाट डोंगर तांबडी उतरण, घनदाट डोंगर तांबडी उतरण, घसरणीवर कांकण पिचले, वाटेवरती काचा पेरीत सहज सहज चालत राहिले. फांद्यांचे व्यूह काटेरी रान, फांद्यांचे व्यूह काटेरी रान, उचा पदर अडकून राहिले, जरी धागे रेशीम फाडून तशीच सुसाट पुढे गेले. अनाम पक्षी अनोळखी शीळ दगडागोठ्यात बोट फुटले, अनाम पक्षी अनोखी शीळ दगडागोठ्यात बोट फुटले, भळभळ शेला पसरून त्यावर तशीच पावले टाकीत गेले. अशा तशा वाटचालीत काय गेले काय राहिले, अशा तशा वाटचालीत काय गेले काय राहिले, आपल्यासाठी वजाबाकी समजल्यावर काय उरले. अशा तशा वाटचालीत काय गेले काय राहिले, आपल्यासाठी वजाबाकी समजल्यावर काय उरले.